नमस्कार, मी Pradeep Shivgan म्हणजे चाफा सिरीज मधला तुमचा आवडता शेखर.
नमस्कार, मी मानसी बाथरे म्हणजे चाफा सिरीज मध्ये तुम्हा सगळ्यांची लाडकी सुमती.
म्हणजे तू लाडकी, मी फक्त आवडता.
लोकांनीच तसं म्हटलंय, मी आहे आवडती. पण आम्ही सगळ्या कमेंट्स वाचल्यात, आम्ही त्याच्यावर विचार केलाय आणि तुमचे आभारही मानतो त्याबद्दल. तर आजची पहिली कमेंट.
आम्ही फक्त आता पात्र राहिलेले नाही आहोत, तर तुमच्या जगण्यातलं एक भाग झालेलो आहोत आणि त्या आपल्या जवळ सगळं घडतंय आणि त्याला सांगावं अरे बोल असं तुम्हाला वाटतंय, तर ते फारच इंटरेस्टिंग आहे.
भाग झालोय. म्हणजे एकानं कमेंट केली की 15-15 16-16 वेळा बघतो मी.
हो हो, मीच कथा लिहिलेली आहे, मग दिग्दर्शन आणि मग मेहनत घ्या नटांच्यावर आणि मग नटांना कमेंट येतात की अप्रतिम अभिनय.
अरे नटांचं काही आहे का नाही? म्हणजे 10 वर्ष शिकले मी तुमच्याकडे.
की आपल्याच मातीतल्या माणसाने आपलं कौतुक केलेलं आहे. गुरुदक्षिणा द्यायची मला, द्यायची नंतर.
गुरुदक्षिणा मिळाली ना, मिळाली ना.
भाषा थोडी स्पष्टपणे सुधारणे गरजेचे आहे. उदाहरणार्थ मागून च्या ऐवजी मागून असा तुमचा उच्चार होतो. न आणि न वर काम करा, बाकी छान आहे. क्षमस्व. खरं तर क्षमस्व म्हणायची गरजच नाही तुम्हाला, की तुम्ही हे फार उघडपणे सांगायलाच हवं.
तुम्ही कमेंट करून ह्यांना विचार की क्या हुआ है भाई, इतना दर्द कहाँ से लाए.
होय, एकाने असं लिहिलंय की मी दररोज ठाणे स्टेशनला जातो, तर ह्या प्रसंग तुमच्या ठाणे स्टेशनला कधी घडलाय, ती कधी सोडून गेली तुम्हाला?
गुरु आहेत ना, कितीही मोठा असला शिष्य तरी गुरुपेक्षा का?
हे मी एडिट करणार आहे, एवढं काही घेणार नाही मी, इतकं कौतुक नाही करायचं.
ठीक आहे. माझाही चाफामधला तो आवडता डायलॉग आहे की तुझ्यासोबत राहायचंय पण तुझा संसार उद्ध्वस्त.
तर संसार उद्ध्वस्त करून नाही.
Best dialogue.
अगदी खरं खरं खरं.